वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जवान चंदू चव्हाण यांना मारहाण प्रकरणी मनपाला गेट लावून केले आंदोलन. याबाबत अधिकृत अशी की गेल्या काही दिवसापूर्वी चंदू चव्हाण यांनी आपल्या समस्येसंदर्भात आयुक्त अमिता दगडे पाटील यांच्याकडे आंदोलन केले, निवेदन दिले. या आंदोलन करतेवेळी या ठिकाणी मनपाच्या काही अधिकारी कर्मचाऱ्यांनी चंदू चव्हाण यांना मारहाण केली. या संदर्भात वंचित बहुजन आघाडीने आवाज उठवत संबंधितांवर कारवाई करावी, अन्यथा मनपाला गेट लावण्यात येईल असा इशारा दिला होता. त्यानुसार आज दिनांक एकवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी अकरा वाजेच्या सुमारास धुळे मनपा गेटवर वंचित बहुजन आघाडीचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी जमले व गेटला कुलूप लावले, निदर्शने करण्यात आले, आंदोलन करण्यात आले व लवकरात लवकर संबंधित अधिकारी कर्मचाऱ्यावर कारवाई करावी, त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी या ठिकाणी करण्यात आली. अन्यथा यापुढील आंदोलन देखील तीव्र स्वरूपाचे राहील व होणाऱ्या परिणामास मनपा प्रशासन, पोलीस प्रशासन जबाबदार राहील असा इशारा या ठिकाणी देण्यात आला. यावेळी या ठिकाणी जिल्हाध्यक्ष अरविंद निकम, वंचित बहुजन आघाडीचे नेते शंकर अण्णा खरात, प्रदेशाध्यक्ष ॲडव्होकेट रविकांत वाघ आदी सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत या ठिकाणी सदर आंदोलन करण्यात आले.
आगे बढ़ो भारत से तुम आगे बढ़ो. वंचित बहुजन आघाडीचा. गुंडा गुंडा आरोपीवर गुन्हा दाखल झालाच पाहिजे. गुंडा आरोपी प्रसाद जाधव व त्याच्याबरोबर असलेला खरात यांच्यावर गुन्हे दाखल झालेच पाहिजे. चंदू चव्हाणला मारहाण करणाऱ्या गुंडाला गुन्हे दाखल. चंदू चव्हाणला मारहाण करणाऱ्या गुंडाला गुन्हे दाखल. बारा दिवसापूर्वी या महानगरपालिकेत जवान चंदू चव्हाण हा त्याच्या काही नगरपालिकेच्या काही मागण्या होत्या, त्याच्या काही सुविधाच्या मागण्या होत्या. त्याच्या तो जिथं राहतो मोवाडी उपनगरात, त्या उपनगराच्या आजूबाजूला घाण होती आणि त्या घाणीचं निवारण करावं बुवा या मागणीसाठी तो या नगरपालिकेत आला होता आणि त्याच्या चंदू चव्हाण स्टाईलने त्याने या ठिकाणी आंदोलन केलं. ते आंदोलन करत असताना महानगरपालिकेतील कर्मचारी प्रसाद जाधव आणि एक खैरनार नावाचा व्यक्ती आहे, खरात सॉरी खरात खरात नावाचा व्यक्ती आहे, यांनी त्याला मारहाण करून अपमानिस्पद मारहाण करून त्याला इथून हाकलून लावलेलं आहे. ही गुंडगिरी, ही गुंडशाही या देशामध्ये, ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशामध्ये घटना लागू केली, इथं प्रत्येकाला समान अधिकार आहे, इथं प्रत्येकाला आंदोलन करायचा अधिकार आहे, बोलायचा अधिकार आहे, सगळ्या गोष्टीचं स्वातंत्र्य असताना त्याला इथून मारहाण करून हाकलण्यात आलेलं आहे. या महापालिकेत गुंडांचं राज्य आहे का? यांनी गुंड कामाला ठेवले आहेत का? हा, तर असे जर गुंड कामाला ठेवले असतील तर त्यांना सेवेतून बडतर्फ करावं आणि त्यांच्यावर पोलिसांमध्ये गुन्हे दाखल करावे.
आज काय आंदोलन केलं?
आज आम्ही या ठिकाणी महानगरपालिकेला कुलूप लावायचं आंदोलन केलेलं आहे आणि या अजूनही या ठिकाणी या कर्मचाऱ्यांना बडतर्फ केलं नाही तर आम्ही अजूनही या ठिकाणी आंदोलन अधिक तीव्र स्वरूपात करू आणि या गुंडांना शासन केल्याशिवाय राहणार नाही. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आमच्या पाठीमागे आहेत. समस्त वंचित बहुजन आघाडी आणि या दे या धुळे शहरातील, धुळे जिल्ह्यातील वंचित जनता, वंचित समूह आमच्यासोबत आहे. सगळ्या नागरिकांचा आम्हाला सपोर्ट आहे. नागरिकांच्या खूप चांगल्या प्रतिक्रिया भेटत आहेत आणि या गुंडांना इथून बडतर्फ करावं असे आमचा अधिकार आहे, आ- आ- मा- मागणी आहे आणि यांना बडतर्फ करावं. बहुजन आघाडी जिल्हा अध्यक्ष अरविंद निकम, माझ्यासोबत रविकांत बापूसाहेब उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष, त्याच्यानंतर शंकरांना खरात आमचे संघटक, युवकचे जिल्हा अध्यक्ष योगेश भाऊ पगारे, आकाश भाऊ बागुल जिल्हा उपाध्यक्ष, जिल्हा उपाध्यक्ष चंद्रमणी वाघ, संदीप भाऊ बागुल, अ, आमचे शिरपूर तालुक्याचे अध्यक्ष अर्जुन नाना वाघ, त्याचप्रमाणे सीताराम वाघ जिल्हा उपाध्यक्ष, त्याच्याप्रमाणे आमचे मयूर अहिरराव व- वंचितचे महासचिव, आमच्या महिला आघाडीच्या जिल्हा अध्यक्षा कल्पनाताई सामुद्रे, त्याचप्रमाणे या ठिकाणी अ, आकाश कदम, त्याचप्रमाणे अ, शि- शिवा आणि अ- अजून बरेचसे कार्यकर्ते या ठिकाणी वंचितच्या आंदोलनात सहभागी झालेले आहेत.